धरती वनराई, पण कापलेल्या फांद्या रडतात आज. वृक्ष संवर्धनाची ही गरज ओळखा, पृथ्वीला वाचवा, हातात हात घालून आज. नमस्कार, मी काव्या गाडगे. आज मी आपल्यासमोर उभी आहे अशा एका ज्वलंत विषयावर बोलण्यासाठी जो केवळ शब्द नव्हे तर आपला श्वास आहे, अस्तित्व आहे. वृक्ष संवर्धन काळाची गरज. मित्रांनो, वृक्ष म्हणजे केवळ लाकूड नव्हे, वृक्ष म्हणजे केवळ सावली नव्हे, वृक्ष म्हणजे जीवन आहे. वृक्ष म्हणजे ऑक्सिजनचा भांडार, पावसाचा मित्र आणि पृथ्वीचे फुफ्फुस आहे. पण आज जगात दर सेकंदाला शंभर एकर जंगल नष्ट होतंय. भारतातही, महाराष्ट्रातही आणि आपल्या शहरातही. आज मानव प्रगतीच्या नावाखाली निसर्गावर घाला घालत आहे. वृक्ष संवर्धन करणे खरंच काळाची गरज आहे का? तर हो, कारण लोकसंख्येच्या भस्मासुराचे चोचले पुरवता पुरवता माणूस स्वतःचाच कर्दनकाळ कधी होऊन बसला हे त्याचं त्यालाच कळलं नाही. विकासाच्या नावाखाली औद्योगिकरण, लोहमार्ग, रस्ते, फर्निचर अशा अनेक कारणांसाठी बेसुमार वृक्षतोड केली. यामुळे झाडे कमी झाली, पावसाचे प्रमाण कमी झाले, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली. अहो, जी झाडे आपल्याला मुळापासून शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतात, कुठल्याही प्रकारचा एक पैसा न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन पुरवतात, त्यांच्याच मुळावर आपण घाव घालतो. अहो, जगातला सर्व पैसा एकत्र केला तरी सहा महिने पुरेल एवढा ऑक्सिजन आपण तयार करू शकत नाही. तासभर ऑक्सिजन पुरवून जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर ऑक्सिजन पुरवणाऱ्या झाडांची मात्र आपण कत्तल करतो. झाडे लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी, कारण झाडे जगली तर जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी. दरवर्षी एकच लक्ष दोन कोटी वृक्ष, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष. पुन्हा पुन्हा त्याच त्याच खड्ड्यात नवे नवे झाड आहे. झाडांच्या आकडेवारीची फक्त कागदावरच वाढ आहे. झाडांची आकडेवारी वाढवू नका खोटी खोटी. वृक्ष लावा, त्यांचे संवर्धन करा आपल्या भविष्यासाठी. अहो, दरवर्षी लावलेले वृक्ष जर वाढवले असते तर आज वृक्ष संवर्धन काळाची गरज वाटलीच नसती. एक झाड, एक झाड बालपणीच्या पांगुळ गाड्यापासून आराम खुर्चीपर्यंत, म्हातारपणीच्या काठीपासून स्मशानात जाईपर्यंत लाकूड पुरवते. म्हणून वृक्ष संवर्धन करा, नाहीतर पेट्रोल पंपासारखे ऑक्सिजन पुरवण्याचे पंप निघतील, माणसाच्या पाठीवर ऑक्सिजनचे सिलेंडर असतील. मग विचार करा, मग विचार करा, पाठीवरती सिलेंडर घेऊन ऑक्सिजन भरण्यासाठी रांगेत उभा राहिलेला माणूस कसा बरं दिसेल? वृक्ष वाचवा, जीवन वाचवा, हीच खरी मानवाची सेवा. निसर्ग जगला तर आपण जगू. वृक्ष संवर्धन हाच काळाचा संदेश नवा. धन्यवाद.